नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, राज्य मंडळाच्या शालेय शिक्षणाबाबत महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी एक मोठी घोषणा जाहीर केली आहे. काय तर ती सविस्तर पाहूया. तर यंदापासून इयत्ता पहिलीला CBSE अभ्यासक्रम हा लागू होणार आहे. CBSE म्हणजे काय तर सेंट्रल बोर्ड सेकंडरी एज्युकेशन, ज्यामध्ये एक अभ्यासक्रम दिलेला असतो. जसा आपला स्टेट बोर्डचा अभ्यासक्रम असतो, त्या व्यतिरिक्त हा सेंट्रल बोर्ड सेकंडरी एज्युकेशनचा एक अभ्यास आहे जो पूर्ण भारतभरावर प्रत्येक स्तरावर मान्य असतो. भारतात याच्या CBSEच्या अनेक शाळा आहेत, त्यामुळे तुमच्या मुलांना या CBSEचा अत्यंत फायदा होणार आहे. कारण की ह्या पॅटर्ननुसार पाठांतरावर भर न देता मुलांच्या स्किल्स या डेव्हलप केल्या जात असतात. आणि सेकंड म्हणजे जर कधी एखाद्या मुलाचं मायग्रेशन झालं असेल, एका राज्यातून दुसऱ्या राज्यात त्याचं जाणं झालं असेल, तर त्याच्या अभ्यासक्रमात कोणताही बदल होत नाही. ॲज it is तो त्याच अभ्यासक्रमातून पुढील परीक्षा ह्या देऊ शकतो किंवा पुढील वर्गात तो प्रवेश मिळवू शकतो. म्हणून ही एक अत्यंत आनंदाची घोषणा आपल्या शिक्षण मंत्र्यांनी याबाबत केलेली आहे. तर काय आहे पूर्ण आपण सविस्तर जाणून घेऊया. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून अभ्यासक्रमात बदल करण्यात येणार आहे. पण मग काय पहिलीपासून ते दहावी पर्यंत सगळीकडे बदल होणार आहे का? तर नाही. फक्त इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम जो आहे तो दोन हजार पंचवीस सव्वीस पासून चालू होणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये इयत्ता दुसरी, तिसरी आणि चौथी यांचा अभ्यासक्रम लागू केला जाईल. आता इथे तुम्हाला दिसत असेल पहिल्या टप्प्यात पहिल्या इयत्तेला अभ्यासक्रम लागू होईल आणि पुढील शैक्षणिक वर्षापासून, म्हणजे पुढील शैक्षणिक वर्ष कोणते येईल तर दोन हजार सव्वीस सत्तावीस सालापासून, दोन हजार सव्वीस सत्तावीस सालापासून इयत्ता दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी लागू केला जाईल अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्र्यांनी केली. या संदर्भात एक समिती नेमलेली होती. कोणती समिती तर सुकाणू समिती. या समितीने पहिले तत्वतः अंशतः मान्य केलं होतं की तिसरी पासून ते बारावी पर्यंत CBSEचा अभ्यासक्रम लागू करावा, पण मग यासाठी मॅन पॉवर लागेल, यासाठी शिक्षक जे आई वडील आहेत त्यांना जास्त फीस पेड करावी लागेल, तर यावरही त्यांनी तोडगा काढलाय. तर या संदर्भात आपल्या शालेय मंत्र्यांनी घोषणा केली आहे की कुठलीही फी वाढ यामध्ये केली जाणार नाही. वर्षभर प्रत्येक शिक्षकांना प्रशिक्षित केलं जाईल. आता जे आपले शिक्षक आहेत तर त्यांना स्टेट बोर्डचा सिलेबस जमतो, त्यांना से सेंट्रल बोर्डचा जो सिलेबस आहे त्यासाठी तो मुलांना शिकवण्यासाठी वर्षभरामध्ये त्यांना प्रशिक्षित केलं जाईल. आणि हे जे आहे तर हे जे अभ्यासक्रम आहे हा दोन टप्प्यात सुरू केला जाईल. Then सगळी C B S E ची जी पुस्तकं आहे ती हिंदी आणि इंग्लिशमधून असतात. तर आपल्या महाराष्ट्रासाठी त्यांनी एक अजून सवलत दिलेली आहे की पुस्तके ही आपली मराठीमधूनच उपलब्ध असतील. म्हणून हा अत्यंत आनंददायक निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांचा देखील आपल्या वरिष्ठ जे अधिकारी आहेत शालेय शिक्षणाच्या बाबतीत त्यांच्याशी चर्चा सुरू आहे आणि कोणत्या कोणत्या टप्प्यांमध्ये हा अभ्यासक्रम लागू केला जाईल, हा अभ्यासक्रम कोणत्या भाषेतून देता येईल या संदर्भात चर्चा सुरू आहे. तर आता ह्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस पासून जर तुमची मुलं इयत्ता पहिलीमध्ये जात असतील तर त्यांच्यासाठी लागू असेल C B S E pattern. ही पालकांनी इथे नोंद घ्यायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला कोणतीही एक्स्ट्रा फी द्यायची नाही आहे. शिक्षक सुद्धा त्यांना प्रशिक्षित केलं जाईल आणि then त्यांची पुस्तकं तुम्हाला त्यांनी वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहे. आपल्याला तीस टक्क्यांपर्यंत म्हणजे स्थानिक सवलत आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, मराठी भाषेला यात प्राधान्य असेल. आता तुम्हाला माहिती आहे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, तर मराठी आपलं हे कंपल्सरी असेल. म्हणून नुसतं हिंदी आणि इंग्लिशचा प्रोपोगंडा न होता आपल्या जे तीस टक्क्यापर्यंत जे आपले विषय आहेत, इतिहास असू देत, भूगोल असू देत, हाही त्याच्यात अभ्यासक्रमामध्ये त्याची वाढ होईल. तर ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. अजून काही डाऊट असतील तर खाली मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवू शकतात. आपल्या इग्नाइटच्या शालेय स्पर्धा परीक्षा चॅनलवरती वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा कोणत्या होतात त्या संदर्भात इत्यंभूत माहिती ही रोजच्या रोज दिली जाते, तर तुम्ही त्या त्या बाबतीत अपडेट घेऊ शकतात. तुम्हाला काही डाऊट असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकतात. धन्यवाद.